Car top then with car drop long long time then with long then my car top then with car drop long long time time with long then car top then with car then time feel the long time then with long then my car top then with car then time long time time with long then moving away to the sea for a getaway. Car top down and we're driving just to feel young. Moving away to the sea. Moving away, can't you see?
तर येस, सुप्रभात मंडळी, मी यश स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती YKrides. तर येस, फायनली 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 हा तुम्हाला चेहऱ्यावरती बघू शकता, आज आहे 23 मे 2025 आणि आपण येत आहोत आपल्या ड्रीम ट्रिपकडे. टायटल बघून तर तुम्हाला सर्वांनाच कळत असेल कुठे चाललो आहोत. तर येस, यावर्षीची आपली फायनली लडाखची जी राईड आहे ती सुरू होते आहे आजपासून. तर बस रेडी आहे, मी गिअर्स घातलेले आहेत, जॅकेट घालायचं आहे, बाईकवरती बाईक्स आहेत त्या सेटअप दाखवेन, तो फक्त माउंट करायचा आहे. आता वाजतायत रात्रीचे बरोबर 2:15 होत आहेत. रात्र पहाट तुम्ही काही बोलू शकता तसं. तर येस, 2:15 होत आहेत. निघायचा प्लॅन आहे 3 वाजेपर्यंतचा, तो पण 20पर्यंत वगैरे खाली जाईल, बाईक माउंट करेन आणि भेटतो तुम्हाला.
तर यस, संकेत तर आलेला आहे आता, बट त्याला अजून माहीत नाही आहे. एक ट्विस्ट आहे छोटीशी. रोहित येतोय हे त्याला माहीत नाही आहे. रोहित गावाला गेला आहे हे त्याला माहिती आहे. तर यस, रोहित पण निघाला आता, बघूया ह्याचा रिॲक्शन घेऊया आपण. तर यस, हा आपला आजचा काही सेटअप आहे. दोघंही संकेत पण आलाय. माझ्या बाईकवरती एक आपली ही टँक बॅग लागलेली आहे व्हायटेरा फ्लाय, त्याच्यानंतर सॅडल बॅग एक व्हायटेरा ले आणि एक पाचची बॅग घेतलेली आहे मी डुकाटी, असेच ते स्ट्रॅप इन करायला. तर यस, संकेतची बाईक पण इथेच आहे, त्याच्याकडे एक व्हायटेरा आहे. <laughs> काय? <laughs> तर यस, संकेतला माहीत नव्हतं अजून रोहित येणार आहे आणि रोहित आलेला आहे इथे. <laughs> पैसा फुल शॉक, वेगळा शॉक ना,
अरे हे काय, हा खराब शॉक होता, पहिला शॉक चांगला होता.
फुल चमन. <laughs> ठीक आहे, चला तर आता आम्ही बाईक लावतो, एक नारळ बिरळ हे करायचा.
मी बोललो
तर यस, आता चला सगळे आलेले तिथे.
काय माहित नाही मला, माहित पण नाही, तुझ्या इथनं आलो ना
<laughs> अरे हा कधीचा तुझ्यासाठी थांबलेला, तू पास होशील आणि हा निघेल, ते आमचं चालू
माझा हा स्ट्रॅप तुटला रे.
म्हणून तू 17 वेळा फोन करतोय.
होता. हा
स्ट्रॅप तुटला रे टाकताना हे बघ.
निघाले का? ठीक आहे चला, आम्ही तर आता इथे बाईक लावतो, नारळ वगैरे फोडतो आणि मग निघतो इकडनं.
दातच तुटला रे.
तर पप्पांनी आता इथे पूजा करायला घेतलेली आहे. तिन्ही बाईक मस्तपैकी उभ्या आहेत आपल्या.
पुरे भेंडी
हे तिघे रायडर लडाखला चाललेले आहेत. ते सुखरूप प्रवास होऊन दे हीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे. उभा फुटला.
तर तो फायनली तिन्ही बाईक झालेल्या आहेत आमच्या, रेडी आहे.
तू निकाल, तू निकाल.
तर निघतोय आता. मम्मी पप्पा पण खालीच होते. हा भाई साहब, यस गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव,
मोरया. महादेव, बजरंग बली की जय.
जय. चला
चला, हा का?
चल, bye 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 bye.
Bye bye.
हो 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 हो.
मला लागलं बरं वाटेल.
तर यस, फायनली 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 आपल्या ड्रीम ट्रिपची सुरुवात झालेली आहे. आता टाईम होत आहेत बरोबर 3:30 वाजलेले आहेत रात्रीचे आणि आम्ही निघालो आहे आता. आता आपला रूट तोच असणार आहे. फिलहाल आता आपण हायवेला कनेक्ट होऊया, NH 48. तिकडनं गुजरात, अहमदाबाद, अहमदाबादच्या आधी आपल्याला एक टर्न घ्यायचा आहे राईट, जो की येईल हलोल. हलोल गोधरा मार्गी आपण जाणार आहोत. त्याच्यानंतर काय सरळ राजस्थानमध्ये एंटर होऊ. बस आज काहीतरी प्लॅन आहे आजचा. आणि आज टोटल डिस्टन्स कवर करायचे आहेत 750. उदयपूरच्या पुढे जायचा प्लॅन आहे. तर जास्त स्ट्रेस नाही करायचं आहे, जसं होईल तसं आरामात आपल्याला चालवायची आहे. टाईम लागला जय,
सुलतानी माते की जय.
तर टाईम लागेल तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही होणार आहे, चालेल, बट आरामात जायचं आहे, सुखरूप पोचायचं आहे. तर यस, आत्ता तरी आम्ही ऑलमोस्ट सगळ्यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोल हाफ टँकच्या वरतीच आहे. आता गुजरातला डायरेक्ट फ्युलअपसाठी थांबू. येस मंडळी, तर आता बघू शकता आपण पोचलो आहोत आपल्या महाराष्ट्र चेकपोस्टच्या इथे. तर आता टाईम होतोय बरोबर किती झाले, 4:40 झालेले आहेत सकाळचे. आणि किलोमीटर अजूनपर्यंत आम्ही 90 किलोमीटर चालवली आहे गाडी. आणि आपण आता बॉर्डरपर्यंत आलेलो आहे, म्हणजे घरापासून ते बॉर्डर आपलं बरोबर 90 किलोमीटरचं आहे.
845, 8.87 litre.
चल ना पुढे, चल ना, त्याला सांग ना पुढे करतो.
Yes मंडळी, तर आता आपण फायनली पोचलो आहे गुजरातमध्ये. जस्ट एक छोटासा नॉर्मल पेट्रोलसाठी ब्रेक घेतलेला होता. बाईक तिथे पार्क केला आहे. आणि यस, माझ्या पाठी बघू शकता, थोडी थोडीशी मस्तपैकी पहाट होते आहे, सकाळ होते आहे. आता टाईम किती वाजले? हां, 5:45 झालेले आहेत. तर यस, आता 6 वाजेपर्यंत मस्तपैकी उजेड होईल. तर अजूनपर्यंत 130 किलोमीटर झाले. खूप मजा येते राईड करायला, खूप भारी वाटतंय. तर आता थोडंसं जसं सूर्य वरती येईल तसं I guess ऊन लागायला चालू होईल. तर बघूया आता. हाय, आम्ही कनेक्टेड आहोत तिघही, मस्त इंटरकॉमवरती गप्पा बिप्पा मारत चाललेलो आहोत. तर आता तेच आहे की आता सुरतला स्टॉप घेऊ. इकडनं 100 ते 110 किलोमीटर अजून सुरत आहे, मे बी सुरतच्या पुढेच. तर तेच प्लॅन आहे. आता 8 ते 9 वाजेपर्यंत एक आपण नाश्त्यासाठी थांबू. तर तोपर्यंत जेवढं कव्हरअप करता येईल, ऊन अख्खं असं रखरखाट पडायच्या आधी तोपर्यंत कव्हर करूया. तर यस, भेटतो आता तुम्हाला पुढे.
तर यस मंडळी, आता वाजले आहेत आपले 6:15 होत आहेत आणि समोरच मस्तपैकी सूर्योदय होतोय. खूप भारी वाटतंय. फुल क्लाउड्समध्ये असे शेड चालले आहेत ना ऑरेंजचे, आणि यार समोर खूप भारी दिसतंय यार. गोप्रोमध्ये एवढं दिसणार नाही, जस्टिस नाही करणार, पण डोळ्यांनी बघायला खूप मस्त वाटतंय. ढगांच्या मधून असा सूर्य येतोय.
Sand in your feet, feel the breeze in the summertime. Stars in the sky, one dime for a first time. Moving away to the sea. Moving away, can't you see? We'll drink honey by the ocean. It's our favorite potion. Come on, baby, let me tell you one time that our days will never end, yeah. No, our days will never end, yeah. No.
आता आपण पोचलो आहोत भरूच टोल प्लाझाला. आणि
तर यस, खाली आहे आपली नर्मदा रिव्हर, नर्मदा नदी.
नर्मदा नदीतच तो स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे.
आणि तिथे एक मस्त समोर असा एक घाट दिसतोय. तिथे बघ ना, ऑरेंज ऑरेंज ते घाट आहे नदीच्या बाजूला.
हा हा,
तिथे तो रेल्वेचा ब्रिज आहे.
रेल्वेचा ब्रिज.
हा बघ ना लेफ्टला व्हाईट,
हा हा, तिकडे तो बघ तेवढा लांब.
खूप लांब आहे.
हा.
तर यस मंडळी, आता जस्ट आम्ही थांबलेलो. आता वाजतायत 9. एक अर्धा तासाचा अप्रॉक्स आमचा ब्रेक झाला. नाश्ता केला, मस्तपैकी पराठे खाल्ले. आता नॉर्थला जाऊन पराठेच खायचे आहेत. असं तर साऊथ इंडियन बघत होतो, पण साऊथ इंडियन नाही मिळाला. तर मग पनीर पराठा खाल्ला, बटाटा आणि ओनियन पराठा होता. तर मस्त होता, टेस्ट वेस्ट चांगली होती. तर तिथे आता आमचा अर्धा तास गेला. आता इकडनं बडोदा एक 30 किलोमीटर आहे आणि बडोदाच्या थोडं पुढे गेलं की आपला हलोलचा राईट टर्न येतो.
येस, आता या हलोरच्या रोडवरती आपण लागलेलो आहोत आणि हा रोडचं एक मस्त वाटतं की असं शांत असा रोड आहे. हे बघा ट्रक असे येतात यार, पाठी एक गाडी आहे, आता मी ओव्हरटेक पण नाही करू शकत. तर यस, मी तेच बोलत होतो. आता या रोडवरती कसं आहे की मस्त या साईडला झाड आहेत आणि मधून असा रोड आहे आणि पुढे एक मस्त कॅनल येतो. ह्या कॅनलच्या बाजूबाजूने आपल्याला जायचं आहे. खूप अल्टिमेट रोड आहे हा, खूप भारी वाटतं बघायला. 751 751 वर रोहित.
हा, गेलो.
हेच मंडळी बघू शकता ही कॅनल चालू झाली आहे आणि ह्या आता कॅनलच्या बाजूनेच पूर्ण रोड जातो. हे आम्ही आधी एक्सपिरियन्स केलेलं आमच्या उदयपूर राईडच्या टायमाला. मस्त कॅनल आहे, भारी पाणी एकदम शांत आहे, वाहत आहे पाणी पण ठीक आहे, शांत आहे थोडंफार. येस मंडळी, तर आता आपण आलो आहोत त्या कॅनलच्या इथे. तर बाईक मस्तपैकी माझ्या पाठी बघू शकता, बाईक पार्क आहेत. पाठी हा पूर्ण कॅनल आहे, पूर्ण ओपन आहे, मस्त खूप मोठा आहे आणि हा खूप जास्त यूज आहे. आणि हे दोघं माझ्या पाठीच आहेत. तर बस इथे थोडेसे असेच फोटोज व्हिडिओज घ्यायला थांबलेलो, कारण अजून सकाळपर्यंत आम्ही बाईकचा एक फोटो नव्हतो घेतला. तर येस, बस आता टाइम पण होतोय, 10:30 होत आहेत, इकडनं निघूया. ऊन खूप जास्त आहे आता, बरोबर डोक्यावरती ऊन आहे, तर त्यासाठी खूप जास्त डिहायड्रेशन सारखं फील होत आहे. पाणी हायड्रेशन बॅग असल्यामुळे एक बरं आहे की कंटिन्युअसली आम्ही पाणी पित राहतो. येस, तर इथे बघा, इथे ना ह्याचे गेट आहेत मस्तपैकी. त्या साईडला पाणी जास्त आहे, इथे गेट आहे, ह्याच्यावरनं साईडून बघा ना थोडं थोडंसं असं पाणी ओव्हरफ्लो होत आहे. आणि इथे पूर्ण असा गाळ येऊन बसतोय कचऱ्याचा. हे पाणी इथे येऊन असं आपटते आणि तिकडनं थोडं थोडं पाणी येते. आणि या साईडला तर पूर्ण फ्लो खूपच खूपच भारी फ्लो आहे. हे बघा, खूप खतरनाक वाला फ्लो येतो इकडनं. तिकडनं छोट्या छोट्या अशा स्टेप्स वगैरे आहेत, खाली जायचं असेल तर कोणाला, इन केस नो रिस्क. खूप भारी आहे, खूप मोठं वाटतं हे. चला निघू आम्ही आता त्या कॅनलच्या इकडनं एक राईट मारला आणि यस, आता इकडनं हा गोधरा रोड चालू झालेला आहे. गोधरा, मग पुढे हा डायरेक्ट जातो मोदासाला. तर मोदासा इकडनं 130 किलोमीटर आणि गोधरा 22 किलोमीटर आहे. तर आता हा स्ट्रेट टू स्ट्रेट रोड आहे, असाच रोड आहे, असाच डबल लेन टू वे रोडच आहे. पण एकच आहे इथे आता असं ना, आता गोधरा सिटी असं छोट्या छोट्या सिटी लागतात. पाठी लालोल सिटी होती, तर तशा छोट्या छोट्या सिटी आहेत. तर त्याच्यामध्ये ना ट्रॅफिक मध्ये मध्ये येणारं खूप जास्त आहे.
No. Come on, baby, let me tell you one time that our fire that I love it and you never break apart. And we moving away to the sea, moving away, can't you see?
There won't be one more time, so we gonna do this tonight. There won't be one more time, so we gonna do this tonight. There won't be one more time, so we gonna do this tonight. There won't be one more time, so we gonna do this tonight.
Yes मंडळी, आता दुपारचे 1:45 वाजलेत आणि आम्ही पोचलो आहोत मोदासाला. तर स्ट्रेट गेला तर आपली मोदासा सिटी आहे आणि आता आम्हाला राईट घ्यायचं आहे इकडनं. तर राईटवरती आपण डायरेक्ट कनेक्ट होऊ अहमदाबाद राजस्थान हायवे जो आहे त्याच्यावरती. तर इथे ही स्ट्रेट आहे मोदासा सिटी, खूप मोठी आहे ही पण सिटी. बाहेरच बघू शकता किती म्हणजे डेव्हलप्ड आहे. तर येस, आता इकडनं स्ट्रेट जायचं आहे आपल्याला. उदयपूर इकडनं राहिलं आहे, बोर्ड बघूया. 160 kilometers, Nathdwara 204 and Ratanpur 41.
हा
ते संकेत इथे जेवायला बसला. बस या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो. बाईक्स इथे समोर हे बघा, बघू शकता इथेच आहेत. बस जेवण झालं, काय नाही, नॉर्मल भाजी चपाती आणि छोटासा काय मागवलं, काजू पुलाव. काजू पुलाव मागवलेला, तर बस ते खाल्लं. आता टाईम होतोय 2:30 वाजले. आता फटाफट निघूया. 5:30 ET आहे, मोस्टली 6पर्यंत पोहोचलं पाहिजे नाथद्वाराला. तर येस, फटाफट इकडनं आता निघून जाऊया.
येस मंडळी, इथं बघू शकता उदयपूर 129. तर इकडनं हा हायवे चालू झालेला आहे. आता आता मजा येणार आहे या रोडवरती. नुसते ट्विस्टीज ट्विस्टीज आहेत इथे. आता आपण कनेक्ट करतोय अहमदाबाद उदयपूर हायवे. ऐक, right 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 right. Was Udaipur 130. भाई साहेब, तिथे 129, इथे 130, 1 किलोमीटर कुठे वाढला मंडळी? तर बरोबर 3 वाजलेले आहेत आणि आपण येऊन पोचलो आहोत गुजरात राजस्थान बॉर्डरवरती. तर समोर बघू शकता, समोर जे दिसतं आहे ती बॉर्डर आहे, चेकपोस्ट आहे समोर. Okay okay okay, welcome to Rajasthan.
Maharana Pratap की जय.
ये है स्वागत
राजस्थान.
वीरभूमी मेवाड, वीरभूमी मेवाड राजस्थान. खम्मागडी भाई लोग, खम्मागडी खम्मागडी खम्मागडी.
No. Come on, baby, let me tell you one time that our fire, that I love it, and you never break apart. And we're moving away to the sea, moving away, can't you see? There won't be One more time, so we gonna do this tonight. There won't be one more time, so we gonna do this tonight. There won't be one more time, so we gonna do this tonight. There won't be one more time, so we gonna do this tonight.
राजस्थानने खूप भारी स्वागत केलं. जे तुम्ही आता शॉर्ट्स बघितले, 101 नंबर जे कर्व्ज होते, खूप भारी मजा आली. असं फुल मूड फ्रेश झाला आता परत आमचा. सेम फिलिंग उदयपूरच्या टायमाला आम्हाला आलेली, जो पूर्ण थकवा होता त्या कर्व्जने मस्त पूर्ण संपवून टाकलेला आहे. आणि माझ्या लेफ्ट साईडला बघू शकता वरती एक फोर्ट आहे, माहीत नाही आता इथे असे खूप सारे प्राचीन फोर्ट्स, जुन्या जुन्या इमारती अशा खूप आहेत. Rajasthan is full of history. खूप साऱ्या राजा महाराजांच्या कथा वगैरे सगळ्या बिलॉंग करतात ते राजस्थानवरनं. महाराणा प्रताप. राजस्थानमध्ये आलो आणि हे असं बघायला नाही भेटणार असं कसं होणार? जीपवरती बघा जरा किती, अरे भाई साहब त्या जीपची कॅपॅसिटी काय, भरले किती होते, कप्प का कचाक करणं उडाले हे इथे वरती.
भाई, ए भाई, ब्रेक थांबला.
तर मंडळी आता एक इश्यू झालेला आहे, माझी इंजिन चेक लाईट ऑन झाली, तर इंजिन टेम्परेचर हायचा एरर येतोय मला कंटिन्युअसली. जशी मी गाडी थांबवतो ना इंजिन टेम्परेचर हाय जाते. तर आता आम्ही उदयपूरमध्ये चाललो आहे, उदयपूर सर्व्हिस सेंटर आहे, तिथे मी एक कॉल करून बघितला तर त्यांनी म्हणजे काही रिस्पॉन्स नाही दिला आणि शोरूममध्ये पण नंबर अवेलेबल नव्हता. तर आता 5 वाजता आहेत, तर बघूया, मी म्हटलं आतमध्ये जाऊन बघूया. इकडनं हार्डली 20 मिनिटाचा डिस्टन्स असेल, तर एकदा व्हिजिट करतो, बघतो, जर ते लोक असेल तर ऑफकोर्स चेक होईल. जी चेकलाईट जी मी आता तुम्हाला बोललो जी येत होती इंजिन चेकलाईट, ती अचानक गेली. आता गाडी पूर्ण कूलडाऊन झाली आणि गेलेलो आम्ही बजाजच्या इथे, बट ते लोक बोलले की KTM उदयपूरवरनं बंदच झालं आहे, म्हणजे निघूनच गेलं. तर सर्व्हिस सेंटर पण नाही आहे त्यांचं, ना त्यांचं शोरूम आहे. तर त्यानंतर पेट्रोल पंपवरती थांबलेलो, पेट्रोल भरून घेतलं, पेट्रोल पण रिझर्ववरती होती. तर त्यानंतर अचानक चेकलाईट गेली. आता I don't know, या हीटमुळे दुपारी आम्ही चालवत होतो त्याच्यामुळे ते इंजिन टेम्परेचर हाय झालं असेल, you never know, काय आता माहीत नाही. पण एकदा मी सेफर साईड पुढे कुठे KTM दिसलं ना की एकदा जस्ट दाखवून घेईन काय इश्यू आहे काय. निमित्ताने आम्ही बस उदयपूरच्या आतमध्ये आलो, थोडंसं का होईना आलो. आणि संकेतला पण बघायचं होतं, तर संकेत भाई दाखवलं तुला उदयपूर,
ते काय दाखवलं, बाहेरच्या बाहेरनं दाखवलं, आतनं गेलो
तालाब दाखवला
ठीक आहे ना,
नाही काय.
ना,
आलो ना, तलाव दाखवला भाई, the city of lakes.
एक पण पॅलेस नाही दाखवला मला.
अरे, the city of लेक्सचा तुला एक लेक दाखवला आम्ही.
समोरच पॅलेस आहे बघ एक.
पॅलेस नाही दाखवला एक.
हा, समोर पॅलेस आहे बघ.
दाखवलो.
वा वा.
जुस्ता. तर आता आम्ही नाथद्वाराच्या दिशेने चाललो आहे. नाथद्वारा इकडनं आई ग किती किलोमीटर आहे? 50 किलोमीटरच आहे. तर बरोबर एक तासात पोचू.
नीचे से गया ना.
हां, तर बरोबर एक तासात आम्ही पोचू. तर इथे आता आहे 6:40चा, तर ठीक आहे, तेवढा कव्हरअप होऊन जातं, म्हणजे 7च्या आधी तरी आम्ही पोचून जाऊ. आणि हा समोर आपला उदयपूरचा एक्झिटचा टनल आलेला आहे. हा लिहिलेला आहे, "Visit the smart city of lakes again." Okay, sure, why not. हा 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 टनल, Nice nice nice.
टनल. अरे आतमध्ये.
समोर बघू शकता स्टॅच्यू ऑफ बिलीफ नाथद्वारा. तो आलेला आहे आपल्यासमोर. पहिला ग्लिम असा एक टर्न आला आणि जो दिसला, आ हा हा, खूप भारी वाटलं. तर आता तिकडेच चाललोय आपण. तो असा रोडच्या बाजूनेच आपल्याला दिसेल. सूर्याच्या समोर मस्तपैकी शिव स्टॅच्यू आहे, काय भारी दिसतंय.
एकदम वरती हा.
हे बघ, इथे काय रूम्स बिम्स लिहिलेलं आहे, AC room, Haveli, म्हणजे काय आहे हे काय?
एसी कुठे दिले?
येस गाईस, तर फायनली आम्ही नाथद्वाराला आलो आणि चेक इन केलेलं आहे. खूप ऑसम प्रॉपर्टी भेटली आहे, जस्ट हायवेच्या बाजूला आहे. हॉटेलचं नाव बी मला नाही माहीत, पण मी नक्की तुम्हाला देईन. खाली इथे येत असेल हॉटेलचं नाव, त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल्स असतील. तर येस, ही बघू शकता, ही अशी काही प्रॉपर्टी आहे. एंट्रन्स मेन तिकडनं आलो आम्ही, तो खाली दिसतोय तिकडनं आलो. आणि येस, हे असे मस्त व्हाईटमध्ये हे आहे आणि रूम टूर देतो तुम्हाला. तर ही आमची रूम आहे 203. संकेत इथे आहे. संकेत मस्त फ्रेश बेस झालेला आहे. आमचा आता एक प्लॅन आहे, सांगतो तुम्हाला. सध्या ही अशी काहीतरी रूम आहे, मस्त AC room मिळाली आम्हाला.
आता त्या रूमचा अवतार झाला.
अवतार झालेला आहे. Just ignore this all stuff. इथे बेड आहे आणि एक सिंगल मॅट्रेस ते लोक देणार आहे. वॉशरूम इथे आहे, जो की आता रोहित आतमध्ये गेलेला आहे. येस, मी पण रेडी झालेलो आहे. आणि अजून एक या रूमची speciality, just check this out, balcony बघा. इकडनं हा व्ह्यू तर आहेच, इकडनं पूर्ण प्रॉपर्टीचा व्ह्यू आहे. Just look at this guys, मस्तपैकी सनसेट होतोय, एवढा भारी दिसतोय. आणि तो तिथे हे जे दिसतंय हे इथे ते आहे स्टॅच्यू ऑफ बिलीफ. तर येस, आम्ही आता तिथेच चालू आहे. Shiva statue, highest Shiva statue in the entire world I can say. तर येस, मस्त सनसेट होतोय. इथे लेक आहे, खूप भारी दिसतोय बघ भाई.
येस, तर आता आम्ही चाललो आहोत. ऑलमोस्ट सनसेट झालेला आहे. रोहित त्याच्या बाईकवरती आहे, मी सध्या बसलो.
येस गाईस, तर फायनली आता 9:30 वाजलेले आहेत. आम्ही नाथद्वारा वगैरे तो स्टॅच्यू ऑफ बिलीफ तो जो आहे बघून आलो. एंट्री फी तिथे 200 वगैरे होती आणि कसं झालेलं, आम्ही जस्ट गेलो आणि ते ऑलमोस्ट बंद होत आलेलं, तर तेच म्हटलं की जाऊन काही उपयोग नाही आहे, तर मग नाही गेलो.
लाईट शो होता, लाईट शो.
आणि लाईट शो होता 8चा, तर त्याचा टाईम होऊन गेलेला होता. सो येस, त्याच्यानंतर आलो रिटर्न, जेवण मागवलं हॉटेलमध्येच, ते खाल्लं आणि बस डन फॉर the day. आता 9:30 होत आहेत, झोपेची तयारी आहे. उद्या सकाळी 5 वाजता उठून 6 वाजेपर्यंत निघायचा प्लॅन आहे. तर बघूया, let's see कसं काय होतं. तर हे बघू शकता, सगळी पॅकिंग चालली आहे, अख्खा पसारा इथे मांडलेला आहे. हे रोजचं एक कठीण टास्क आहे, टास्क, सगळीकडे पसारा पसारा. तेच बस आता बॅग पॅक करून आराम करायचा आहे. आजचे टोटल किलोमीटर्स जे झाले ते 780 किलोमीटर्स झाले आणि आम्ही पोचलो अप्रॉक्स 6:45पर्यंत. 15 तास पक्का.
हा बघा,
येस, 15 तासाची राईड झाली 780 किलोमीटरची आजची. उद्या लगभग आहे 650 किलोमीटर्स.
15 तास पण नसते झाले. पाणी ब्रेक भरपूर झाले आज आमचे, गरमीमुळे पाणी जास्त लागलं आणि लंच ब्रेक आणि नाश्ता ब्रेक तेवढेच.
बघितलं, आम्हाला प्रॉपर्टी चांगली भेटली. रूम्स मोठे आहेत खूप आणि मागे लेक साईडचा व्ह्यू पण आहे आणि तिथून प्रॉपर व्ह्यू पण आहे महादेवचा.
बघल बघल.
चांगला आहे.
तर येस, जर अजूनपर्यंत व्लॉग बघत असेल आणि जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. मी यश रजा घेतो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
काय?
इलेक्ट्रॉल पावडर आहे, गरमी नाही होत, गरमी नाही होत, नाही एनर्जी राहते.
तू काहीतरी बोल ना, काहीतरी बोल. ये कंटेंट दे, कंटेंट दे.
काय बोलू, क्या बोलेंगे, हो गया ना, और क्या है बोलले.
रूम भारी भेटला सांग.
मी जातोय हागायला.